नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारी आंबा पोळी किंवा आंबा वडी बनवणार आहोत. तर मी इथे आंबे घेतलेले आहेत हापूसचे. आंबा पोळी बनवण्यासाठी कुठलेही तुम्ही आंबे घेऊ शकता. मी हापूसचे घेतलेले आहेत. तर आता मी हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि आंबे पण तुम्ही बघू शकता तयार आहेत. तर आता आपण हे कट करून घेणार आहोत. आता हे पहा, मी कट करून घेतलेले आहेत. आता तुम्ही याचा गर काढून मिक्सरला लावलात ना तरी काहीच हरकत नाही. असे छोटे छोटे तुकडे करून मी इथे चाळणीमध्ये रस काढून घेणार आहे. चाळणीमध्ये पण रस मस्त निघतो, मिक्सरला लावायची गरज नाही लागत आणि लगेच निघतो, असे जास्त वेळ नाही लागत. तुम्हाला दाखवते मी. हा पहा, तुम्ही आंबे आता आपले हे तयार आहेत, त्याच्यामुळे रस पण लगेच व्यवस्थित निघतोय. हे पहा, आता असाच मी सर्व आंब्याचा गर काढून घेणार आहे. हा पहा, तुम्ही बघू शकता आपला आंब्याचा गर व्यवस्थित निघालेला आहे. मिक्सरला लावायची अजिबात गरज नाही लागत. आता आपण हा एक पाच सहा मिनिट गॅसवर गरम करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता मी गॅसवर टोप ठेवलेला आहे, त्यामध्ये आंब्याचा हा आपण रस काढलेला आहे तो का ठेव टाकलेला आहे. आणि आपल्याला आता पाच सहा मिनिट फक्त गरम करायचं आहे. आता इथे मी एक चार ते पाच चमचे साखर घेतलेली आहे. ऑप्शनल आहे साखर, तुम्हाला तुमचा आंबा किती आंबट गोड आहे त्याप्रमाणे साखर टाकायची आहे. साखर नाही टाकली तरी काहीच हरकत नाही. आता ही साखर विरघळेपर्यंत आपण गरम करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कलर थोडा चेंज होत आलेला आहे आणि आता आपला आमरस चांगला झालेला आहे. आता मी इथे गॅस बंद करणार आहे. आता आपल्याला ताट घ्यायचं आहे. आता मी इथे ताट घेतलेलं आहे, त्यावर ना एक दोन ते तीन थेंब तेल घ्यायचं आहे आणि असं सर्वकडे लावून घ्यायचं आहे. तेल पण ना जास्त नाही घ्यायचं, कारण मग आपण हे उन्हामध्ये सुकत लावतो ना, तर तेल जर जास्त घेतलं ना तर आपल्या आंबावडीला वास येतो तेलाचा. त्याच्यामुळे तेल ना थोडं कमीच घ्यायचं आहे आणि सर्वकडे पसरवून घ्यायचं आहे. आता हा आंब्याचा रस आपण गरम करून घेतलाय, तो थंड करायची पण गरज नाही, डायरेक्ट ताटामध्ये ओतून घ्यायचा आहे. आता जर तुम्हाला ही आंबावडी पातळ बनवायची असेल तर याचे आता मी हा गर एकाच ताटामध्ये ओतलाय, तर तुम्ही दोन ताटामध्ये ओतून टाकलात ना तरी काहीच हरकत नाही, थोडी पातळ होते आंबावडी. आता हे पहा, मी सर्वकडे पसरवून घेतलेला आहे ताटात. आता मी हा उन्हामध्ये सुकत लावून घेणार आहे.
हा पहा, आता तुम्ही बघू शकता आजचा दुसरा दिवस आहे. आपली आंबावडी मस्त सुकलेली आहे. उन्हामध्ये चांगली सुकवलीत ना तर चांगले लगेच सुकते. आता मी कडा बाजूच्या काढून घेते आणि आता आपण दुसरी साईड सुकवून घेणार आहोत. आता आपण ही आंबावडी उलटी पलटी करून घेणार आहोत आणि आता आपण हा भाग उन्हामध्ये सुकवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता आपण तेल लावलं ना त्याच्यामुळे ताटाला चिकटत नाही, अलगद व्यवस्थित निघते, फाटत वगैरे पण नाही. हे पहा, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते आपली आंबापोळी. आता आपण हा भाग सुकवून घेणार आहोत. आता तिसरा दिवस आहे, आपले दोन्ही साईड चांगल्या सुकलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता उन्हामध्ये चांगल्या सुकवल्यात ना तर जास्त वेळ नाही लागत. आज मी मी दोन दिवस चांगल्या सुकवून घेतल्या, आजचा तिसरा दिवस आहे. आता आपण कट करून घेणार आहोत. आता तुम्ही ही आंबा पोळी अख्खीच्या अख्खी घडी घालून डब्यामध्ये ठेवलीत ना तरी काहीच हरकत नाही. तुम्हाला जसे छोटे मोठे तुकडे हवेत ना त्याप्रमाणे तुम्ही तुकडे करा. असे जर तुम्ही तुकडे करून किंवा आंबा पोळी बनवून ठेवलीत ना तर आपल्याला ही वर्षभर ह्याचा आस्वाद घेता येतो. आपल्याला बाजारात पण मिळते. जर आपण अशी घरी बनवलीत ना तर मग बाजारातून आणायची पण गरज नाही. हे पहा, आता मी असे सरळ अशा कट करून घेतलेले आहेत. आता आणखीन छोटे छोटे मी तुकडे करून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला जसे हवेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आणि आंबा पोळी ना खराब नाही होत, कारण आपण एक दोन तीन दिवस चांगले उन्हामध्ये सुकत लावतो. तुम्ही बघू शकता, हे पहा मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत आणि मी अर्धे आता रोल करून घेणार आहे. तुम्हाला दाखवते मी. हे पहा, असे रोल केलेत ना तर दिसायला पण मस्त दिसतात आणि मुलांना ना काहीतरी वेगळं खावं असं वाटतं. तर असं काहीतरी वेगळं बनवून दिलं ना तर मुलं पण आवडीने खातात हे. असे मी आता रोल करून घेणार आहे सर्व.
आपल्याला आंब्याच्या सीझनमध्ये आंबे खाता येतात, पण आंब्यांचा सीझन संपला की मग पण आपल्याला आंब्यांची आठवण येते. मग अशा वेळेला जर आपल्याकडे अशी स्टोअर केलेली आंबा पोळी असेल ना, तर आपल्याला ही कधी पण खाऊ खाता येते. तुम्ही बघू शकता आपले रोल बघा किती मस्त झाले. असं मधल्या वेळेत मुलांना दिलीत ना तर मुलं पण खुश होतात. आंबे खाल्ल्यासारखाच वाटतं आपल्याला. हे पहा, आपली आंबा पोळी इथे मस्त तयार झालेली आहे. आता ही तुम्ही एका बरणीमध्ये ठेवून फ्रीजमध्ये आपली वर्षभर मस्त टिकते, अजिबात खराब नाही होत ही आंबा पोळी. आणि आपण चांगली उन्हामध्ये सुकत लावलेली असते, त्याच्यामुळे अजिबात खराब नाही होत. आणि वर्षभर आपण चांगली राहतेच, पण वर्षभर राहत तर नाहीच, कारण आंबा असा आहे की सगळ्यांनाच आवडतो. तर तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.